मद्यधोरण प्रकरणी उद्भवलेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू न्यायालयाने मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केला. या आदेशाला अठ्ठेचाळीस तासांसाठी स्थगिती देण्याची ईडीची विनंती न्यायालयाने फेटाळली. ते शुक्रवारी तिहार जेलमधून बाहेर येण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष न्यायाधीश निया बिंदू यांनी केजरीवाल यांना एक लाख रुपयांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावर दिलासा दिला. केजरीवाल यांच्या नियमित जामिनासाठीच्या अर्जावर फिर्यादी व बचाव पक्षाच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी हा आदेश दिला. मात्र अरविंद केजरीवाल यांना जामीन मिळाला असला तरी त्यांच्या जामिनाला ईडीकडून चॅलेंज केलं जात आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. अरविंद केजरीवाल यांच्या जामीन आदेशाला ईडीकडून Delhi उच्च न्यायालयात आव्हान दिलं जात आहे. याबाबत ईडी उच्च न्यायालयात हजर होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. न्यायमूर्ती सुधीर कुमार जैन आणि रवींद्र दुडेजा यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी पार पडणार आहे. ईडीकडून अर्ज दाखल करण्यासोबत लवकर सुनावणीची मागणीही करण्यात आली होती. त्यानुसार ईडीकडून उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मद्यधोरण घोटाळा प्रकरणाच्या तपासाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर अरविंद केजरीवाल यांना सोडल्यास तपासावर परिणाम होईल, कारण केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, असं ईडीने हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं आहे. परिणामी Delhi उच्च न्यायालयाने सुनावणी होईपर्यंत सुटकेला स्थगिती दिली आहे. ईडीने दाखल केलेल्या याचिकेवर Delhi हायकोर्टात सुनावणी होईपर्यंत ही स्थगिती देण्यात आली आहे. दरम्यान Delhi मद्य धोरण घोटाळा प्रकरणातील अरविंद केजरीवाल हे जामीन मिळालेले पहिले आरोपी आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे अरविंद केजरीवाल यांना कनिष्ठ न्यायालयातून जामीन मिळाला आहे. केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आली होती. सीबीआयने अरविंद केजरीवालांवर या प्रकरणी कोणतीही कारवाई केलेली नव्हती. मात्र आता या प्रकरणी सीबीआय आपली भूमिका बजावण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकरणातील इतर आरोपींना ईडी प्रकरणात कनिष्ठ न्यायालयातून जामीन मिळालेला नाही.